नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आज आपण शाळेमध्येच आलेलो आहोत, परंतु आपल्याला शाळेतील काम नसून आज आपल्याला भारत निर्वाचन आयोग यांच्यामार्फत बी एल ओची जी ड्युटी आहे, बी एल ओचं जे काम करतो आहे आपण, ते काम आज आपल्याला आहे. तर मी आपल्याला घेऊन जाणार आहे बी एल ओंकडे. त्यापूर्वी आपण जो व्हिडिओ टाकला होता लाईव्ह, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ज्यांना एकोणीस वर्ष पूर्ण वय झालेलं आहे त्यांनी आपला जो फॉर्म आहे, मतदानाचा फॉर्म सहा नंबर, तो भरून द्यायचा आहे. आज शेवटची डेट आहे त्याची, तो फॉर्म भरून द्यायचा आहे. आपले सर्व बी एल ओ जे आहेत ते मतदान केंद्रावर बसलेले आहेत. आपण काय करूया, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी आमचे बी एल ओ जे आहेत ते सर्व बी एल ओ अधिकारी, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी ते बसलेले आहेत. आपण त्यांना पण विचारणार आहोत की फॉर्म कसे जमा होत आहेत आणि पूर्ण परिस्थिती काय आहे ती विचारून घेऊया आपण. तर चला आपण जाऊया. या ठिकाणी आमचे सर्व तज्ज्ञ बी एल ओ बसलेले आहेत. मी ओळख करून देणारच आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला जी माहिती मिळेल ती आपण घेणार आहोत. तर चला जाऊया आपण. या ठिकाणी आमचे तज्ज्ञ बी एल ओ आहेत. मतदारांची सुद्धा गर्दी आहे भरपूर. ते आपले नाव दुरुस्ती हे ते सगळं काम या ठिकाणी चालू आहे. तरी आपण जाऊया.
नमस्कार सर.
तर कशा प्रकारे आपलं काम चालतं हे जरा आम्हाला थोडक्यात समजून सांगा.
सर, आम्ही नवीन फॉर्म स्वीकारणं, त्यासाठी आम्ही सहा नंबर फॉर्म भरून घेत आहोत. दो स जर काही याच्यामध्ये नावामध्ये दुरुस्ती वगैरे असेल तर आम्ही आठ नंबर फॉर्म फॉर्म भरून घेत आहोत. आणि समजा स्थलांतरसाठी आम्ही आमच्या यादीमध्ये आठ नंबर आठ अ हा फॉर्म आम्ही हे करत आहोत, भरून घेत आहोत. आणि नंतर समजा जर यादीमधून नाव कट करायचे वगैरे असेल तर आम्ही सात नंबर फॉर्म भरून घेत आहोत.
तर या ठिकाणी सर मतदान केंद्रावर जवळपास किती बी एल ओ आज बसलेले आहेत?
सर, म आम्ही रेणावीकर शाळा हे ह्या या केंद्रावर चौदा बी एल ओ आहोत आणि सर्व इथं हजर आहोत.
मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे आपला?
सर, स सकाळपासून फार गर्दी गर्दी झाली होती. आता थोडंसं जेवणाचं टायमिंग झाल्यामुळे थोडंसं कमी वाटतं आहे, पण बरेच फॉर्म आम्ही जमा केलेत.
नमस्कार, मी यादी भाग एकोणचाळीसचा बी एल ओ. आमच्याकडे आज विशेष मतदार नोंदणी मोहीम आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बी एल ओ आमच्या मतदान केंद्रावर आज उपस्थित आहोत. आणि ज्यांचं अठरा वर्ष वय पूर्ण आहे असे मतदार आणि त्यांच्यासोबतच दिव्यांग मतदार जे आहेत अशा मतदारांची सुद्धा आम्ही विशेष मोहिमेमध्ये नोंद घेतोय.
मी रणवेकर शाळा सावेडी अहमदनगर इथनं बोलत आहे.
अ, मी इथे मतदार नोंदणी आणि करेक्शन संदर्भातल्या गोष्टींसाठी आलो होतो. तर इथे अ, मतदार यादीत नाव आहे का ते सा सापडण्यापासनं तर कुठला फॉर्म भरायचा, तो कसा भरायचा या संदर्भातल्या डिटेल गोष्टी आम्हाला बी एल ओकडनं सांगण्यात आल्या आणि एक फॉर्म अंदाजे तीन ते चार मिनिटात भरून देण्यात आला. त्यामुळे हे अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य बी एल ओ इथे करत आहेत. फक्त ते कार्य त्यांना आणखी चांगलं आणि सोपं करण्यात यावं यासाठी शासनाने त्यांना रिक्वायर्ड इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे प्रोव्हाइड करावं, जेणेकरून त्याचा उपयोग करून बी एल ओ आणखी नागरिकांना सोप्या प्रकारे मदत करू शकतील. धन्यवाद.
तर या ठिकाणी आपण पाहिलं आहे की बऱ्याच बी एल ओंच्या समस्या पण आहेत, तरीसुद्धा बी एल ओ आपले सुट्टीचे दिवस वगैरे सोडून रविवार असला तरी या ठिकाणी येत आहेत, काम करतायत, कारण आपल्या देशाचं काम आहे. आपल्या देशाचे भावी नागरिक या ठिकाणी घडणार आहेत आणि त्यांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सर्व बी एल ओ प्रयत्नशील आहेत.
करतोय की त्यांनी मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदवून घ्यावे. तसेच अठरा एकोणीस वर्ष अठरा ते एकोणीसमधल्या मतदारांना आम्ही आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त मतदारांनी आज सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत फॉर्म भरून देण्याची कृपा करावी, म्हणजे जेणेकरून येत्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांना मतदानाचा हक्क बजावता येईल.
समस्याबाबत असे सांगता येईल की I card नसल्यामुळं काही वेळेस नागरिक विचारतात का तुम्ही खरोखरच बी एल ओ आहेत का? बसण्यासाठी पण काही या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही केंद्रावर. बी एल ओला पाण्याची व्यवस्था पाहिजे. बरेच वेळेस उन्हामुळे देखील त्रास होतो.
मी बी एल ओ, माझं नाव गुरुकुले बाळासाहेब सोनबा. माझी समस्या अशी सांगायची आहे की मी बी एल ओ म्हणून जवळजवळ दहा वर्षे काम करतो आहे. जर तुम्ही माणसं बदलले तर अतिरिक्त हा कामाचा लोड, इवन शाळेचं काम सांभाळणं, कामाबद्दल आमची हरकत नाही, परंतु कधीकधी असं होतं आहे की त्याच त्याच चुका आम्ही काय करतो आहे, नावदुरुस्तींसाठी ते देतो आहे, त्या चुका तशाच राहतात, पुन्हा आम्हाला त्या त्या दुरुस्त करण्यासाठी सांगावं लागतं. तर कमीत कमी चुका होतील याची जर दक्षता घेतली तर आमचं काम अजून सोपं होईल. दुसरी प्रशासकीय अधिकारी म्हणून मगर प्रमोद पाटील हे उपस्थित आहेत. ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत की बी एल ओ कशाप्रकारे शाळेमध्ये काम करत आहेत.
नमस्कार, मी प्रमोद पाटील, प्रशासकीय अधिकारी आहे शासनाचा आणि या ठिकाणी मी ॲक्च्युअल माझंच नाव नोंदवण्यासाठी आलेलो आहे. माझा मतदारसंघ चेंज झाल्यामुळे, बदलीमुळे चेंज झाल्यामुळे आज मला या ठिकाणी सावेडी मतदारसंघामध्ये माझं नाव ॲड करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी सर्व बी एल ओ जे आहेत ते उपस्थित आहेत आणि आपलं आपलं काम व्यवस्थित करत आहेत आणि कुणाला काही अडचणी आल्या तर त्यांना योग्य ते मार्गदर्शन करत आहे. धन्यवाद.
नमस्कार. अजून एक केंद्रावर नवीन मतदार म्हणून उपस्थित आहेत, तेही आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
ते मी मुंदाणकर क्रांती रमणलाल, सीताराम सारडा विद्यालय, अहमदनगर या ठिकाणाहून आले. माझी मुलगी अठरा वर्ष पूर्ण वय झाल्यानंतर तिचं या ठिकाणी मी नाव नोंदणी करण्यासाठी आले. तर या ठिकाणी बी एल ओ हे सकाळपासून दहा ते पाच या वेळेमध्ये ते अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ते काम करतायत, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतायत. शिक्षक म्हटल्यानंतर ते प्रामाणिकपणे काम करण्याचा जो एक हेतू शिक्षकांकडे बघितलं जातं आणि तोच उद्देश ते डोळ्यासमोर ठेवून अतिशय प्रामाणिकपणे शिक्षक तसेच महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, महानगरपालिकेमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत ते अतिशय प्रामाणिकपणे हे काम करतायत. आणि अगदी कुणालाही कुठल्याही प्रकारची जर माहिती नसेल तर ती माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने देण्याचा ते प्रयत्न करतायत. माझी स्वतःची अडचण अशी आहे की मी तेलीखुंट या भागामध्ये माझं वोटिंग आधी होतं, परंतु त्यानंतर माझं रेसिडेन्स बदलल्यानंतर मी या ठिकाणी जेव्हा आले त्यावेळेला सगळ्यांनी मला हेल्प केली आणि कशा पद्धतीने काम करायचं ते अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्यामुळे मी जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांचं तर स्वागत करतेच आणि त्याबद्दल त्यांच्या सगळ्या टीमचं आणि महानगरपालिकेचं सुद्धा मी हार्दिक आभार मानते. Thank you.